नमस्कार मित्रांनो, kolhapur जिल्ह्यामध्ये एक अशी एक घटना घडली आहे जी ऐकून तुमच्या अंगावरती काटा येईल. एका अल्पवयीन मुलाचा खून आणि तोही त्याच्यासोबत शिकणाऱ्या दुसऱ्या एका विद्यार्थ्याने केवळ एका विचित्र कारणासाठी. रात्रीच्या अंधारामध्ये या मुलावरती चक्क इतकं भयानक असं काय घडलं की सकाळी संपूर्ण मदरसा हादरून गेला. पोलिसांनी जेव्हा चौकशी सुरू केली तेव्हा हत्येचं कारण समोर आलं आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. असा नेमका काय हेतू होता की चौदा वर्षाच्या मुलाला इतकं टोकाचं पाऊल उचलावं लागलं? चला आपण याच संपूर्ण घटनेचा सखोल आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. ही घटना घडली आहे hatkanangale तालुक्यातील आळते गावात. येथे गेल्या तीस वर्षापासून एक धार्मिक शिक्षण देणारी संस्था मदरसा कार्यरत आहे. सध्या या मदरशामध्ये जवळपास नव्वद विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि विशेष म्हणजे त्यापैकी तब्बल सत्तर विद्यार्थी बिहारहून आलेले आहेत. रिपीट आणि उर्वरित महाराष्ट्रातील विविध भागातून. या संस्थेमध्ये फैजान नाजिम नावाचा एक अवघ्या अकरा वर्षाचा मुलगा देखील शिकत होता. बिहारहून तो येथे धार्मिक शिक्षणासाठी आला होता. फैजान सोबतच राहणारा त्याच्या वयाच्याच आसपास चौदा वर्षाचा एक विद्यार्थी मात्र एका वेगळ्याच मानसिकतेमध्ये वावरत होता. पंधरा जूनच्या रात्री साधारणतः अकरा वाजता चौदा वर्षाच्या मुलाने ठरवून एक भयंकर कृत्य केलं. फैजानच्या तोंडामध्ये कपड्याचा बोळा कोंबला, त्याचे हात पाय घट्ट इलेक्ट्रिक वायरने बांधले आणि नंतर स्विच ऑन केला आणि इतकं करून देखील तो स्वतः झोपी गेला. सकाळी म्हणजे सोळा जूनच्या पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास मुलांना नमाज करण्यासाठी उठवण्यात आलं, पण फैजान मात्र हलत नव्हता आणि तेव्हा जवळ जाऊन पाहिलं तेव्हा तो मृत अवस्थेमध्ये सापडला. संपूर्ण मदरशामध्ये एकच गोंधळ उडाला. व्यवस्थापनानं तातडीने पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि पोलीस पोहोचले आणि तपासाला सुरुवात झाली. या पोलीस चौकशीमध्ये जो खुलासा झाला तो अतिशय धक्कादायक होता. या चौदा वर्षाच्या आरोपी मुलाने दिलेल्या जबाबानुसार त्यांनी हत्या केवळ मुद्दाम केली होती आणि केवळ एकच कारण होतं, मदरसा बंद व्हावा, सुट्टी मिळावी आणि गावी परत जाता यावं. होय मित्रांनो, इतकं विचित्र आणि सुन्न करणारं कारण ऐकून पोलीस सुद्धा हादरले. पण प्रश्न एवढ्यावरच थांबत नाही. पोलीस तपासामधून आता आणखीन काही बाबी समोर येत आहेत. हत्या करण्यासाठी वापरलेली वायर नेमकी कुठून आणली आणि इतकं प्लॅनिंग नेमकं केव्हा केलं, यामध्ये इतर कोणाचा देखील हात होता का? इतक्या लहान वयामध्ये एखाद्या मुलाच्या मनात इतकं टोकाचं आणि हिंसक विचार नेमका कसा आला? स्थानिक नागरिक सांगतात की गेल्या तीन दशकामध्ये अशा प्रकारची घटना या संस्थेमध्ये कधीच घडलेली नव्हती आणि त्यामुळे या घटनेमुळे केवळ मदरशाचं नव्हे तर संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पण या घटनेमुळे काही मोठे आणि गंभीर प्रश्न उभे राहतात. अशा प्रकारच्या धार्मिक शिक्षण संस्था जिथे बाहेरच्या राज्यातूनही अल्पवयीन मुले मोठ्या प्रमाणावरती येत असतात, त्या संस्थांवरती नियंत्रण नेमकं कोणाचं असतं? त्या मुलांची सुरक्षा नेमकी कोणाच्या हाती आणि इतक्या लांबून येणाऱ्या मुलांच्या मानसिक आणि शारीरिक आणि भावनिक काळजी नेमकं कोण घेतं? राज्यामध्ये आणि देशभरामध्ये अशा अनेक संस्था कार्यरत आहेत, पण त्या संस्थांमध्ये मुलांच्या हक्काचं आणि त्यांच्या सुरक्षिततेचं आणि त्यांच्या मानसिक आरोग्याचं कितपत पालन होतं? आज या घटनेमधून एक गोष्ट निश्चित अधोरेखित होते, ती म्हणजे शिक्षण केवळ देणं पुरेसं नाही, तर अशा वयातल्या मुलांना भावनिक गरजा, मानसिक स्थैर्य आणि सुरक्षितता याकडे जाणीवपूर्वक लक्ष देणे देखील अत्यावश्यक आहे. अशा घटना टाळायच्या असतील तर प्रशासन, पालक आणि स्थानिक समाज आणि अशा संस्था चालवणाऱ्या मंडळींनी देखील एकत्रितपणे विचार करणं गरजेचं आहे.
मुलांचं केवळ शिक्षणाचं नव्हे तर त्यांच्या मूलभूत अधिकार आणि मानसिक आरोग्य देखील जपावं, हाच खरा समाजाचा धर्म असायला हवा होता. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील ही घटना निश्चितच डोळे उघडणार आहे. तुमच्या घटनेवरती नेमकं मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहिती विषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.